आणि आता आहे ना आम्हाला शामूदादाच्या लग्नाची, शामूदादा आणि कल्याणीच्या लग्नाची कॅसेट आहे ना, ती पण बघायची आहे. तर त्याच्यामुळे आम्ही पटापट आवरतो आणि आई जाते पदयात्रेला, तर आईची पण तयारी करायची, पॅकिंग.
हाय.
हां, बासुंदी बनवते आता.
हो, आणि हे बटाटे.
भाजी, बासुंदी, पुरी, डाळ भात. आणि आम्ही बसलो इकडे मस्त वाट बघतोय स्वयंपाक कधी होईल. आंघोळी राहिलाय आमच्या अजून. अक्काचं चालू आहे, लवकर आंघोळी करत नाही म्हणे तुम्ही. आता मुहूर्त काढायचंय आणि बसायचंय आंघोळीला.
बामण देख ना पुढे.
आर्या दीदीचं पण एक चॅलेंज आहे.
चॅलेंज.
आणि मम्मी चॅलेंज.
तू विचारत का मी बोला.
काय करते आई तू?
कांदे कापते मी बटाट्याच्या भाजीसाठी.
हा.
अक्का मस्त भाजी कसं तुझ्या हाताची.
स्वयंपाक झाला, त्याच्यानंतर आम्ही मंदिरामध्ये उपार दाखवून आलो आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी मस्त जेवण केले. तर या दोघं बहिणी भांडे धुत आहे आणि इकडे या दोघं बहिणी कपडे धुत आहे.
जेवण झालंय आमचे मस्त. आता आम्हाला आहे ना थोडंसं एन्जॉय करायचं आहे. आम्ही मिळून एन्जॉय करतोय आता. आम्ही दोघं जण कपडे धुतोय आणि त्या दोघं बहिणी मस्त भांडे धुतोय बा. आणि आता आहे ना आम्हाला शामूदादाच्या लग्नाची, शामूदादा आणि कल्याणीच्या लग्नाची कॅसेट आहे ना, ती पण बघायची आहे. तर त्याच्यामुळे आम्ही पटापट आवरतो आणि आई जाते पदयात्रेला, तर आईची पण तयारी करायची, पॅकिंग वगैरे. महिनाभर जाते ना आई. तर चला मग व्हिडिओ पाहत राहा.
कापेल तसं
सांगू
इकडे बघ.
कसं डोकं कापेल होतं तो.
कापलेलं होतं ते, विंचरलेलं नव्हतं.
तो विकी नुसता लोकांचं मागलं की.
हो माय, कापेलं नाही होतं.
मग असं
विंचरलेलं नव्हतं ते का ग?
हा.
विंचरलं होतं का आपण?
नाही, टाइमच भेटला
कंगवा सुद्धा फिरवलेलं नव्हतं आम्ही केसाला.
मग.
तयार.
लग्नाच्या दिवशी.
इकडे बघ, इकडे बघ.
तयारी बी नाही केल्या त्या आम्ही गाडीमध्ये केलं.
बाकीच्या गाडीमध्ये केल्या तर तयार. ज्वेलरी बी गाडीमध्ये घातली होती.
अगं, लग्नाच्या दिवशी.
हा ना मग.
लग्नाच्या दिवशी मग.
लग्नाच्या दिवशी.
बरं, आता मी गुड्डीताईच्या आयब्रोज करते.
देखत आहे.
आणि गुड्डीताईकडून माझ्या पण आयब्रोज, माझ्या तर बिघडूनच गेलेलं आहे पा तुम्ही, एकदम बारीक करून टाकलेलं आहे. आता बघू कशा थोड्याशा एक्स्ट्रा एक्स्ट्राच्या करते आणि गुड्डीताईच्या पण आयब्रोज करायच्या आहेत मला. तुमची कमेंट आलेली होती ना, तिचं तसं हेअर मसाज करून दिला आहे मी. आणि काय म्हणतात त्याला?
हे बाई, इथे नको काढू.
हां, चला, फरमाईश ऐकून घ्या आता.
इतके आणखी कसं काय करते तू?
बाई, एक्स्ट्रा वाढलेलं आता नाही ते एक्स्ट्रा वाढलेलं बघ कसं दिसतंय बघ.
खालते का?
हा.
तू काय करते काय?
जस्ट अगं मला माळ वळायची.
पदयात्रेची तयारी.
हो.
कोणती माळ वळतोय तू?
माझीच. आता किती दिवस लावशील तिला?
हा.
ही का?
ते आहे ते पद झाले ना पदयात्राने.
हा ना, ही का बघ कटा पडी काय माहिती.
साधी घाल ना बाई.
तर आधीच्या आयब्रोज मी तुम्हाला दाखवते गुडीताईच्या आणि त्याच्यानंतर झाल्यानंतर पण मग एकदा दाखवेल.
व्हिडिओ चालू आहे का?
पॉईंटच्या ठिकाणी वरून वरती पकड. गुड्डीताईच्या पण पहिले आयब्रो डायरेक्ट कशा करून टाकल्या त्या ग?
सरळ.
डायरेक्ट सरळ अशा. मग ती ना करायचीच नाही तिकडे धुळ्याला. माझ्या भेट झाली की तेव्हा माझ्याकडून करायची. मग तेव्हा ते आता थोड्याशा रुळावर आणले आहेत त्या.
पहिले रोडावरून खाली सरकून गेला होता.
आपल्या आयब्रोज आहे ना कधी पण अशा मस्त छान शार्प पाहिजे आणि नॉर्मल अशी पेन्सिल फिरवलेली पाहिजे, म्हणजे चेहऱ्याचा लुक जो असतो ना आपला तो खूप छान दिसतो.
खूप आवडलं का ग?
मस्त आलाय, एकदम छान दिसतंय.
केल्या गुड्डीताईच्या आयब्रोज आणि
बघा तुम्ही, छान आलाय का सांगा मला, काही फॉल्ट दिसतंय का?
खूपच छान आलं आहे, तिला आवडलं खूप. तिची ना एक अशी सरळ करून टाकली होती डायरेक्ट. ती आता हळूहळू हळू असं आता माझ्या पाहून घ्या.
आणि कशा करते बघा आता मी तिला असं. हिची एक उडवते. हिची एक अर्धी किंवा एक उडवायची.
बस मग.
ओ my,
काय ग?
कसं दिसतंय ते बघ, कसं लावलंय तिने.
अरे श्याम लावते ना मी व्यवस्थित, थांबशील का?
अशी करशील का मग आता मुद्दामून?
अरे पावडर लावावं लागेल ना ते केस निघत नाही, स्किनला चिकटून जायचं.
तुझं पार्लर कुठे कुठे ते धुळ्याला? ॲड्रेस देऊन दे, धुळ्याचे काही येऊ शकतात तुझ्याकडे.
मोहाडी. माझं पार्लर मोहाडीला आहे.
धुळे मोहाडी वर्षावाडी ATMच्या जवळ है ना?
तो स्वतः रस्ता चुकवते त्यांना काय. हे दोघं नवरा बायको कुठून ते फिरून फारून येतात ते मोहाडीमध्ये.
जितक्या वेळेस जातो तितक्या वेळेस आम्ही ना रस्ता चुकून जातो कुठे इकडे जाण्याचा, लक्षातच राहत नाही.
Priti, इतक्या बारीक येते. मला तर वाटतं खालच्या बाजूने एकदमच लाईट लाईट घेऊ आणि वरून पकड.
अरे एकदम एकदमच फक्त एक्स्ट्राच्या काळ, म्हणजे हळूहळू आपण त्याला हे करू. जोरात.
आणि दोन्ही जण बाजार चाललं होतं.
हे पा, असे केल्या मस्त गुड्डीताईने आयब्रोज.
मम्मी, थांब थांब थांब.
मग उरले चाललं प्रेतले.
ए, नको नको, खराब होते ते, नको.
नाही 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 नाही.
पहा.
मग होती दोन्ही बंदा गाडी बसेल. नाही ना, मग त्या रस्ता जाणं नाही होतं ना.
बस बस.
चाळीसगाव जाणं होतं, गाडी दुसरी
आपला माईक कुठे
झालं?
होती ती.
राहत्या आई? आयु, आपला माईक.
बस. हां, लावते, खराब तुटून.
इथं वरती वरती वरती.
आणि मग कसं काय बटीत होते?
बस.
असं करून घे.
वातावरण काय का मुलगा?
पा, केशवने लिपस्टिक लावून दिली मला मस्त. आणि आयब्रोज पा तुम्ही किती छान केल्या गुड्डीताईने, है ना?
चुचू.
छान आहेत ना?
तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आणि तुम्ही बोलले होते की मसाज पण कर वगैरे, पण मग तेवढं करू करू मध्येच राहून गेलं आणि तुमचे कमेंट येण्याच्या आधीच आम्ही केसांना तेल लावलं गेलं होतं गुडीताईच्या माझ्या, पण मग व्हिडिओ शूट काही घेतलं नव्हतं. पण नेक्स्ट टाईम आम्ही जेव्हा भेटू ना त्यावेळेला नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर चला मग भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.